sangali पासून चार पाच किलोमीटर अंतरावर असणारं हरिपूर हे चारशे पाचशे लोकसंख्येचं छोटं गाव. बाजूनेच कृष्णामाई वाहत असल्यानं गाव सदाहरित आणि त्यामुळे समृद्ध. मोठमोठ्या नारळाच्या झाडांनी, ऊसाच्या आणि हळदीच्या शेतांनी बहरलेलं. मंगळवारी भरणाऱ्या आठवडी बाजारातील बायका पोरांची झुंबड तर लक्ष वेधून घेणारी. नवीन येणाऱ्याचा या गावातून पाय निघणार नाही इतकं लोभसवानं हे गाव. याच गावात शामराव बापू, आपली बायको मंजू, पंधरा वर्षांचा आदित्य नावाचा मुलगा ज्याला सगळे प्रेमानं आदी म्हणायचे, आणि बारा वर्षांची निशी ही लाडकी मुलगी, अशा आपल्या छोट्या कुटुंबासोबत राहायचे. हाय, हॅलो, नमस्ते, मैं हूँ आपकी नीलम आणि तुम्ही ऐकताय Nilam podcast. शामराव बापूंच्या गोष्टीत पुढं काय झालं हे ऐकण्याची उत्सुकता तुम्हाला सुद्धा लागली ना? पण त्याआधी नीलम पॉडकास्टवरच्या भन्नाट आणि तुमच्या माझ्या आयुष्याच्या जवळ जाणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही मला फॉलो करू शकता स्पॉटीफाय, इन्स्टा आणि यूट्यूबवर सुद्धा. तर शामराव बापूंची चार एकर बागायती शेती, एक गाय, दोन म्हैशी, बैलजोडी आणि गावरान अंडी खायला मिळावीत म्हणून पाळलेल्या दोन कोंबड्या, शेतात बारमाही झरणारी विहीर, असा शामराव बापू आणि मंजू वहिनींचा शेतात रमलेला आणि सुखाने बहरलेला संसार सुरू होता. कशासाठीही कोणावर अवलंबून राहायची गरज नव्हती, पण तरीही सारा गाव त्यांच्या एका हाकेवर मदतीला उभा राहील इतकी या कुटुंबानं अख्ख्या गावाला माया लावली होती. साधा, सरळ आणि लोभस वाटावा असा आदित्य, आपलं काम बरं आणि आपण बरं अशा स्वभावाचा, थोडा शांत पण लोकांच्या मदतीला धावून जाणारा. आई बाबा आणि आपल्या छोट्या बहिणीसोबत तो आपल्या शेतातल्या घरात रमायचा. निशी आणि तो रोज गावात सायकलवरून शाळेला ये जा करायचे. जाता जाता इतर मित्रमैत्रिणींना हाका देत त्यांना सोबत घेऊन जायचा निशीचा हट्ट असायचा. आदित्यला ते काही आवडत नसल्यानं तो निशीला समजावण्याचा प्रयत्न करायचा, पण तिच्या हट्टापुढे त्याचं काही चालायचं नाही. शाळेतून घरी आलं की आधी आईनं केलेला गरम गरम चहा दूध प्यायचं आणि मग पक्षी निरीक्षण करायचं, हा त्याचा आवडता छंद. रानातून पाखरांमागे फिरताना त्यानं आजपर्यंत विविध आकाराची आणि अनेकविध रंगाची असंख्य पिसं गोळा केली होती आणि ती एका वहीत मायेनं चिटकावून जपून ठेवली होती.
त्याला माणसांपेक्षा मुक्या प्राणी पक्ष्यांबरोबर, पाना फुलांबरोबर गप्पा गोष्टी करायला खूप आवडायचं. निशी काहीशी अल्लड आणि खट्याळ, आपलं बालपणाचा अवखळ रंग उधळणारी. नुकतीच या भावंडांना उन्हाळ्याची सुट्टी लागलेली. एप्रिल मेच्या उन्हाळ्याचा जोर इतका की उन्हानं अंगाची अगदी लाही लाही होत असे. पण शेत हिरवीगार असल्यानं शामराव बापूंच्या घरात ऊन जाणवत नसे. उन्हाळ्याच्या सुट्टीत निशी आणि आदी मामाच्या किंवा आत्याच्या गावाला जाण्याऐवजी आपल्याच घरात रमत. मंजू वहिनींना उन्हाळ्यातली वाळवण करण्यात मदत कर, गाई म्हैशींना पाणी पाज, आंब्याची चिंचा जांभळाची झाडं धुंडाळ, पिसं गोळा कर, शामराव बापूंना असंख्य प्रश्न विचारून हैराण कर. कधी वाटलंच तर सायकल काढायची आणि जवळच्या मित्रमैत्रिणीच्या घरी एखादी चक्कर मार. असं काही बाही करत यंदाची उन्हाळी सुट्टी संपून पुन्हा शाळा सुरू झाली. मंजू वहिनी शामराव बापूंना म्हणाल्या, पोरं घरात असत्यात तेव्हा नको नको करत्यात, पण आता फकस्त शाळेला गेले तरी गमना बघा. अगं पोरांचं वयच असतं या दंगामस्ती करायचं, प्रश्न विचारायचं, आणि कशाला उगाच मन उदास करत्यास. आता पाच वाजता येतीलच की. अहो यावेळी पाऊस मनासारखं पडल. अगं पडल की, निसर्ग आहे तो आपला करता धरता, त्याला बी असेलच की आपली काळजी. पिकं एकदम जोमात येतील बघ. तसं झालं तर देवच पावला म्हणायचा की. बरं तुम्हाला चहा देऊ का? होय जरा दे, अंगातला आळस निघून जाईल बघ. आज जरा ढग दिसायला लागलेत, सांच्या पारी पाऊस हजेरी लावतोय वाटतं. अहो पोरांनी काही नेलं नाही की, शाळा सुटायच्या आधी पाऊस आला तर पोरं पाक भिजून येत्याली. पाऊस आला तर पोरासनी आणायला जातो मी. शामराव बापूंच्या बोलण्यानं मंजू वहिनींना धीर आला. पाच वाजले आणि शाळेची शेवटची घंटा वाजली. पोरांनी बाकावरची पुस्तक बॅगेत कोंबली आणि एकमेकांना ढकलत, गप्पा मारत, खोड्या काढत उद्या काय करायचं आहे, कुठं बसायचं आहे, गृहपाठ काय दिलाय यावर बोलत बोलत आपापल्या सायकलींवर स्वार होत घराकडे ही मुलं परतू लागली. वाटेत निशी आधीला म्हणाली, दादा आज किती मज्जा आली शाळेत माहितीये? आम्हाला नवीन पुस्तकं पण दिली आणि मराठीला आमच्या वर्गाला नवीन बाई आल्या शिकवायला. मला तर लई आवडल्या. आणि गंमत माहितीये का, आज पहिला दिवस होता त्यामुळे कुणी गृहपाठ पण दिला नाही, म्हणजे आज अभ्यासच नाही. ये. आणि आमच्या वर्गात ना एक नवीन मुलगा पण आलाय. अं, काय बरं नाव आहे त्याचं? अरे दादा, आत्ता लक्षात होतं. तो वर्ण काहीतरी आहे. तो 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 तुकाराम, तुकाराम नाही, हा तुषार नावाचा मुलगा. निशीची अखंड बडबड चालू होती आणि आधी फक्त हम्म हम्म असा प्रतिसाद देत सायकलचा वेग वाढवत होता. त्याला घरी जायची ओढ लागली होती. तो निशीला म्हणाला, निशी वेग वाढव, पाऊस दिसतोय, आपण भिजू शकतो. निशीने नाईलाजाने सायकलचा वेग वाढवला आणि पावसाच्या आधी बहीण भावाची जोडी घरात पोहोचली. विजा चमकत होत्या, त्यामुळं मंजू वहिनींनी आदीला घराबाहेर पडू दिलं नाही. शामराव बापू सुद्धा रात्र व्हायच्या आधी घरी परतले. मंजू वहिनींनी लवकर स्वयंपाक आवरला आणि सगळ्यांबरोबर गप्पांमध्ये सहभागी झाल्या. मंजू वहिनी म्हणाल्या, होय वो, यंदा जरा पाऊस लवकरच आला ना हो? अगं मंजू, सकाळी तर म्हणत होतीस पाऊस मनासारखा येईल का नाही, आता तो येतोय तरी तुझ्या मनात शंकेची पाल कशा पाय? आणि निसर्गानं काय काय म्हणून तुमचं ऐकायचं? ती बी हायच म्हणा. तेवढ्यात निशी म्हणाली, म्हणजे उद्या खूप पाऊस पडला तर शाळेत नाही जायचं? म्हणजे मला शेतात पक्षी बघायला पण जाता नाही येणार. आदीनं मनातलं बोलून दाखवलं. रात्रीची जेवणं उरकली आणि शामराव बापूंचं कुटुंब उद्याचा विचार करत झोपी गेलं. बाहेर पाऊस वाढत होता. अवेळी आलेल्या या पावसाच्या मनात नक्की आहे तरी काय, अशी शंकेची पाल चुकचुकत होती. दिवस उजाडला पण सूर्य मात्र दिसला नाही. काळे कुट्ट ढग, अंगावर येणाऱ्या विजा आणि धोधो कोसळणारा पाऊस. मंजू, पावसाचं काही खरं वाटेना बघ. नदीचं पात्र किती भरलंय ते बघून येतो, नाहीतर घरापर्यंत पाणी आलेलं कळायचं नाही बघ. अव, पण असल्या पावसात कसं जाणार? तू काळजी नको करू, मी घेतो डोक्यावर काहीतरी आणि लगेच येतो. तोपर्यंत आदी आणि निशी डोळे चोळत बाहेर आले होते. पावसाचा थरार बघताना त्यांच्या अंगावर शहारा येत होता. मंजू वहिनी चहा करायला गेल्या. त्या बाहेर येईपर्यंत शामराव बापू भिजल्या अंगानं बाहेरच्या खोलीत पोहोचले होते. मंजू, गावात जायला लागल कोणाकडे तरी. नदीचं पात्र भरत आलंय, पाणी कधी पण घरात शिरू शकतं. सगळ्या शेतात आता पाणी उभारू लागलंय बघ. तू महत्वाची कागद दागदागिनं गोळा कर, कपडं घे, पोरासनी तयार कर. तोपर्यंत मी किसनाला फोन करून बघतो.
मंजू वहिनींच्या डोळ्यात अश्रूंचे ढग जमत होते. सगळं घर असं वाऱ्यावर सोडून दुसऱ्यांच्या दारात जाऊन राहायचं त्यांना नकोसं वाटत होतं, पण पर्याय नव्हता. शामराव बापू आपल्या कुटुंबासोबत किसनाच्या घरी राहायला गेले. चार पाच दिवस पाऊस तसाच चालू होता. अनेकांच्या घरात पाणी घुसल्याचं ऐकायला मिळत होतं. ते ऐकलं की आपल्या घराची काय दैना झाली असेल हा विचार करून शामराव बापूंना आणि मंजू वहिनींना वाईट वाटायचं. आधीला पिसांच्या वहीची काळजी लागली होती. ती वही तेवढी भिजायला नको असं त्याला राहून राहून वाटत होतं. तर निशीला नव्या दप्तराची आणि पुस्तकांची चिंता होती. पाचव्या दिवशी पावसानं उसंत घेतली. तसं शामराव बापूंचं कुटुंब आपल्या घराकडे परतलं. वर्षभर कष्ट करून वाढवलेली पिकं रानात आडवी झाली होती. जनावरांची सोय दुसरीकडे केल्यानं त्यांचा जीव वाचला होता. शामराव बापूंनी घराचा दरवाजा उघडला तर कमरेच्या वरपर्यंत भिंती ओल्या दिसत होत्या. बरंच साहित्य भिजलं होतं. गडबडीत काही धान्य दुसरीकडे ठेवायचं राहिल्यानं त्याची सुद्धा नासधूस झाली होती. आदी आणि निशीनं आपल्या खोलीत धाव घेतली. सगळी पुस्तकं भिजून गेली होती. ते पाहून निशीनं मोठ्यानं रडायला सुरुवात केली आणि आधीची वही वही भिजली होती, पण पिसं तशीच होती. ती दुसऱ्या वहीत चिटकवावी लागणार होती. नाही म्हणलं तरी आधीला वाईट वाटत होतं. डोळे पाणावले होते. घराची ही दैना बघून मंजू वहिनींना देखील आपले अश्रू आवरता नाही आले. आओ, काय झालं हे घराचं? मरमर करून आपण घर उभा करतो, पै पै जमवतो आणि आपल्या पोरांसाठी निवारा करतो. वरीसभर राब राब राबून एवढं चार एकर पिकवतो आणि तोंडात घास जायच्या इळेला या पावसानं काय केलं हे? सगळ्या रानात पाणी आहे. खाली ठेवलेली जवार आणि मागणं इकायचा म्हणून ठेवलेला कापूस फाक भिजला. मंजू, काळजी नको करू, असं म्हणताना शामराव बापूंचा कंठ देखील दाटून आला होता. शामराव बापू आणि मंजू वहिनींनी पोरांना जवळ घेतलं. त्यांना माहीत होतं नवीन सुरुवात करावी लागणार आहे. त्यांचे डोळे पुसत ते म्हणाले, पोरांनो, कशाला मन बारीक करताय? आता आपण सगळ्यांनी मिळून घर साफ करायचं, म्हणजे घर कसं पहिल्यासारखं लक्क दिसतंय बघा. आणि निशी बाळा, आपण शाळेत सांगू की पावसात भिजलं सगळं, त्यासनी काय माहित नाही होय. नवी पुस्तकं द्यायला लावतो मी तुला.
आणि आधी, पक्षी तुझं मित्र नव? अरे मग मर्दा कशाला नाराज होतोय? आता बघ, चिक्कार पाऊस पडलाय तर किती नव नव पक्षी येतील आणि नव्या वही चिटकवू की आपण ही सगळी पिसं. जावा बरं, तुमच्या त्या चंदूच्या घरात सगळं आलबेल आहे का ते बघून या. शामराव बापूंच्या बोलण्यानं आदी आणि निशीला धीर आला होता. त्यांनी आपले डोळे पुसले आणि चंदूच्या घराची वाट धरली. पोरं दिसेनाशी झाल्यावर शामराव बापूंनी मंजू वहिनींचा हात हातात घेतला आणि त्यांना धीर देत म्हणाले, मंजू, आपण हे पहिल्यांदा बघतोय होय? पाच वर्षापूर्वी अशाच एका पावसात आणि पुरात लोकांनी जीव गमावलेले बघितले नाहीत वे आपण. आपलं कुटुंब सोबत असताना कशाला जीव तोडत बसायचं? आपणच असं उदास राहिलो तर आधी आणि निशी काय शिकणार? ही पोरं आपल्याला बघूनच शिकत असतात बघ. आता आपण धीरानं वागलो तर भविष्यात ही पोरं पण संकटाच्या येळेला धीरानं आणि विचार करून काम करतेली. आणि या येळेला कृष्णामाईचं पाणी आपल्या घरादारात आलं म्हणून वाईट वाटतंय, पण इतर वेळी तीच कृष्णामाई आपली तहान भागवत असत्या. पोटभर अन्न तिच्यामुळेच मिळतं ना आपल्याला. आपली बागायती तिच्यामुळेच फुललेली असते का नाही सांग बरं. कित्येक लोकांनी काय काय गमावलंय माहित नाही होय तुला? झालं ते वंगाळच झालं, मला बी वाईट वाटतंयच की. पण असा एक विचार कर की एक नवी संधी दिलीये नव्यानं सुरुवात करायला. मागचं सगळं पुसून टाकायचं आता, घराला नवा रंग देऊ, मग चकचकीत दिसतंय बघ घर आपलं. शेतात नवं पीक येऊ. आपण शेतकरी आजपर्यंत कधी कष्टाला घाबरलोय का सांग बरं? आता तरी कशाला घाबरायचं? जे नुकसान झालं ते कृष्णामाईने नेलं आपल्यासोबत म्हणायचं आणि आता नव्यानं जगायचं. शामराव बापूंच्या शब्दांनी मंजू वहिनींना नवी उमेद मिळाली होती. तेवढ्यात आदी आणि निशी सुद्धा दारात पोहोचले. झाडाला जशी नवी पालवी फुटते तशी आदी आणि निशीच्या चेहऱ्यावर नव्या आशेची पालवी होती. आता शामराव बापूंना हायसं वाटत होतं. त्यांनी मंजू वहिनींकडे पाहिलं तर मुलांकडे पाहत असलेल्या आईच्या डोळ्यात विश्वास चमकत होता. शामराव बापू म्हणाले, मंजू, मगाशी येताना चहाचं सामान आणलंय बघ, वायसा फक्कड चा बनवतेस काय? त्यावर निशी आणि आदीनं आम्हाला पण चहा दूध असं म्हणत आपली हजेरी लावली. मंजू वहिनींना आता बरं वाटायला लागलं. सगळं पुसून टाकत नवी सुरुवात केल्यासारखं.
तर मंडळी, आपल्या आयुष्यात देखील अनेकदा खूप कष्टानं काहीतरी तयार केलेलं, प्रेमानं जपलेलं, स्वप्नपूर्ती झालेलं काही क्षणात नाहीसं होतं. पण आपल्या गोष्टीतले शामराव बापू म्हणतात तसं जेव्हा सगळं नष्ट होतं तेव्हा नवं काहीतरी सुरुवात करण्यासाठी एक नवी संधी मिळते. आणि आपण जसं नेहमी म्हणतो की कुठला तरी शेवट कुठली तरी सुरुवात असते. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यात असं कधी झालंय का? तुम्हाला असा कुठला प्रसंग आठवतोय का ज्यावेळी मागचं सगळं विसरून नवी सुरुवात करावी लागली होती? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, एकदा काय झालं या सेगमेंटचा हा चौथा एपिसोड कसा वाटला हे कळवायला देखील अजिबात विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे नीलम पॉडकास्टचे हे एपिसोड आवडत असतील तर स्पॉटीफायवर नक्की फॉलो करा आणि आपल्या प्रिय व्यक्तींबरोबर share सुद्धा करा. चला तर मग लवकरच भेटूयात आपल्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये नव्या कोऱ्या विषयासहित. तोपर्यंत नमस्कार.